मित्रांनो, आपल्या देशातील अनेक तरुणांना अमेरिका आणि युरोपमध्ये जाऊन मोठ्या पगाराची नोकरी मिळवण्याचं स्वप्न असतं. यासाठी ते खूप चांगला अभ्यास करतात, शिक्षण घेतात आणि परदेशात नोकरीची संधी मिळवतात. पण काही वेळा परदेशात गेल्यानंतर मुले आपल्या घराला आणि कुटुंबाला विसरतात, अशी तक्रार अनेक पालक करताना दिसतात. त्यांनी मुलांसाठी खूप मेहनत घेतलेली असते, पण विदेशात जाऊन मुलं त्यांना विसरून जातात, अशी त्यांची खंत असते. अशीच तक्रार करणाऱ्या एका आजोबाचा व्हिडिओ नुकताच समोर आला आहे, जो पाहून खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या आजोबांनी आपल्या एकुलत्या एक मुलीला चांगल्या नोकरीसाठी लंडनमध्ये पाठवलं, पण ती तिथे गेल्यानंतर तिथे स्थायिक झाली आणि आता हे आजोबा लोकल ट्रेनमध्ये मिठाई विकून पोट भरत आहेत. हा व्हिडिओ गणकाची या एक्स अकाउंट शेअर करण्यात आलेला आहे. यामध्ये चेन्नईमधील ऐंशी वर्षाचे आजोबा ट्रेनमध्ये मिठाई विकताना दिसत आहे. त्यांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं आणि तिला लंडनमध्ये नोकरीसाठी पाठवलं, पण लंडनमध्ये गेल्यानंतर तिने आपल्या आईवडिलांशी कोणताही संबंध ठेवला नाही. त्यामुळे ते आता त्याच्या सत्तर वर्षाच्या पत्नीसोबत कसे तरी दिवस काढत आहेत. आजी मिठाई बनवते आणि आजोबा ती ट्रेनमध्ये विकून जे काही पैसे मिळवतात त्यावर आपलं जीवन व्यापन करत आहेत. हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे. तो आता तेरा लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत या वृद्ध जोडप्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली आहे. काही जण त्यांना आर्थिक मदत करण्याची तयारी दाखवत आहेत, तर काही त्यांच्या मुलींवर जोरदार टीका करत आहेत. दुसरीकडे काही लोकांनी या वृद्ध जोडप्यावरही टीका केली आहे. त्यांनी आपल्या मुलीला योग्य संस्कार दिले असते तर ती कदाचित त्यांना सोडून गेली नसती, असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या आजोबांनी राबराब राबून आपल्या मुलीला शिकवलं, तिला मोठं केलं आणि तिला विदेशात चांगल्या नोकरीसाठी पाठवलं, पण तिने तिथे जाऊन सनी यांना सर्वांना विसरून गेली आणि ते तिथे स्थायिक झाली. आता हे वृद्ध आई वडील कशा प्रकारे जीवन जगताय आपण बघताय. आप तुमच्याही डोळ्यात बघून सण पाणी आलं असेल. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपण आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करू शकता. मित्रांनो, धन्यवाद.